असं युनिक, चटपटीत आणि पौष्टिक असलेला पदार्थ मुलांच्या शाळेच्या डब्यात दिला तर नक्कीच मुलं आवडीने हा डब्बा संपूर्ण फस्त करणारच, याची गॅरंटी आहे. नमस्कार, मी प्रिया, Priya's Kitchen Katta मध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत करत आहे. शाळेची मधली सुट्टी या सिरीजमधल्या दुसऱ्या भागामध्ये रव्यापासून मस्त असा चटपटीत आणि पौष्टिक पदार्थ बनवणार आहोत, जो मुलांच्या नाश्त्यासाठी किंवा टिफिनमध्ये तुम्ही देऊ शकता. रव्याचा हा चटपटीत नाश्ता बनवण्यासाठी ते भांड्यामध्ये दीड वाटी पाणी मी गरम करून घेत आहे. गॅसची फ्लेम आपल्याला लो टू मीडियम ठेवायची आहे. आता यामध्ये बघा, इथे मी एक चमचा चिली फ्लेक्स घातलेले आहेत. आपण हा पदार्थ लहान मुलांना देत आहोत. जर तुम्ही हा पदार्थ मोठ्या मुलांसाठी देत असाल तर तुम्ही यामध्ये हिरव्या मिरच्या बारीक चिरून घालू शकता. यानंतर अगदी अर्धा टीस्पून मीठ घातलेलं आहे आणि एक चमचा यामध्ये मी तेल घेतले आहे. आता हे सर्व जिन्नस मी पाण्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेत आहे आणि यानंतर आता आपल्याला यामध्ये ओल्या नारळाचा चव घालायचा आहे. जर तुमच्याकडे ओल्या नारळाचा चव नसेल तर त्याऐवजी तुम्ही सुक्या नारळाचा किस देखील घालू शकता. इथे मी पाव वाटी ओल्या नारळाचा चव घातलेला आहे. ओल्या नारळाचा चव घातल्यामुळे हा जो पदार्थ आहे त्याची चव आणखी छान लागते. गॅसची फ्लेम आपल्याला कमीच ठेवायची आहे आणि आता यामध्ये आपल्याला लगेचच रवा घालायचा आहे. इथे मी एक वाटी रवा घेतलेला आहे. रवा तुम्ही कोणत्याही प्रकारचा इथे घेऊ शकता. पाण्यामध्ये रवा घालत असताना आपल्याला दुसऱ्या हातामध्ये चमचा घ्यायचा आहे आणि पटापट आपल्याला हा जो रवा आहे तो व्यवस्थित पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे, म्हणजे रव्याच्या गुठळ्या होणार नाहीत. तुम्ही इथे बघू शकता रव्याने पूर्णपणे पाणी शोषून घेतलेलं आहे. आता आपल्याला गॅसची फ्लेम बंद करायची आहे. आता हे तयार झालेले मिश्रण एका प्लेटमध्ये थंड होण्यासाठी काढून घ्यायचे आहे. तोपर्यंत एका बाजूला मी एका भांड्यामध्ये पाणी गरम करण्यासाठी ठेवलेले आहे. इथे आपण प्लेटमध्ये काढून घेतलेले हे जे मिश्रण आहे बऱ्यापैकी थंड झालेले आहे. हाताला सोसेल इतके थंड झाल्यानंतर लगेचच आपल्याला हे मिश्रण मळून घ्यायचं आहे. बघा, अशा प्रकारे छान असं दाब देऊन मिश्रण व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. अगदी तीन ते चार मिनिटं हे रव्याचे मिश्रण मी व्यवस्थित दाबून मळून घेतलेले आहे. बघा, इथे मस्त असं मऊसूद आपलं हे मिश्रण तयार झालेलं आहे. आता काय करायचं, याचे छोटे छोटे भाग तयार करून ह्याचे गोळे तयार करायचे आहेत. हे गोळे बघा, इथे छान असे मध्यम आकाराचे गोळे तयार केलेले आहेत. तुम्हाला जर यापेक्षा लहान आकारामध्ये गोळे बनवायचे असतील तर ते देखील तुम्ही बनवू शकता. अशाच प्रकारे सर्व गोळे मी तयार करून घेणार आहे. रव्याचा हा पदार्थ बनवण्यासाठी अजिबात जास्त वेळ लागत नाही, खूप पटापट हा पदार्थ तयार होतो. ऑफिसचा टिफिन जरी असला तरी तुम्ही मुलांच्या डब्यासाठी असे झटपट पदार्थ बनवून देऊ शकता, जे पौष्टिक देखील आहेत आणि मुलं आवडीने देखील खातील. बघा, इथे मी हे सर्व बॉल अशा प्रकारे बनवून घेतलेले आहेत. आता या चाळणीमध्ये हे बॉल्स बनवून ठेवलेले आहेत. आपल्याला हे बॉल स्टीम करून घ्यायचे आहेत. आधीच आपण एका बाजूला पाणी वाफवण्यासाठी ठेवलं होतं. आता या भांड्यावर ही चाळण ठेवून झाकण लावून अगदी पाच ते सहा मिनिटं आपल्याला हे बॉल वाफवून घ्यायचे आहेत.
सहा मिनटं झाल्यानंतर आपण भांड्यावरचे झाकण काढलेलं आहे. गॅसची फ्लेम आपण बंद केली आहे. बॉल छान स्टीम झालेले आहेत. इथे बघू शकता मस्त असे हे बॉल छान सॉफ्ट झालेले आहेत. आता लगेचच आपल्याला एक फोडणी तयार करायची आहे. फोडणीसाठी इथे बघा एका भांड्यामध्ये एक छोटा चमचा मी बटर घेतलेला आहे. बटर खाली भांड्याला लागू नये म्हणून थोडे तेल घातलेले आहे. बटर हलकं मेल्ट झालं की यामध्ये आपल्याला एक छोटा चमचा मोहरी घालायची आहे. जर मुलांना मोहरी आवडत नसेल तर स्किप केली तरीही चालेल. यानंतर आपल्याला यामध्ये जिरं घालायचं आहे. मोहरी छान तडतडू द्यायची आहे आणि जिरं छान फुललं की यामध्ये आपल्याला कढीपत्ता घालायचा आहे. इथे कढीपत्ता मी बारीक चिरून घेतलेला आहे आणि तो यामध्ये घातलेला आहे. फोडणी छान खमंग अशी तयार झाली की आपल्याला गॅसची फ्लेम बंद करायची आहे आणि आपण जे वाफवून घेतलेले बॉल्स आहेत ते या फोडणीमध्ये घालायचे आहे. फोडणी करपू नये यासाठी मी गॅसची फ्लेम बंद केली होती. आता पुन्हा एकदा गॅसची फ्लेम मी चालू केली आहे. गॅसची फ्लेम अगदी कमी ठेवायची आहे आणि हे बॉल जे आहेत ते आपल्याला फोडणीमध्ये व्यवस्थित परतून घ्यायचे आहे. आता हा पदार्थ आणखी छान होण्यासाठी, या पदार्थाची चव आणखी वाढवण्यासाठी यामध्ये मी पिझ्झा मिक्स हर्ब्स घालत आहे. तुमच्याकडे नसेल तर नाही घातलं तरीही चालेल. एक चमचा भरून इथे मी टोमॅटो केचप घेतलेला आहे, ते देखील यामध्ये घालत आहे आणि व्यवस्थित हे सर्व मिश्रण आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता गॅसची फ्लेम आपल्याला बंद करायची आहे. वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घालत आहे. कोथिंबीर अगदी बारीक चिरून घ्या. बऱ्याच वेळा मुलं काय करतात की कोथिंबीर, कांदा, कढीपत्ता ह्या गोष्टी काढत बसतात, म्हणूनच यामध्ये कढीपत्ता देखील मी बारीक चिरून घातलेला आहे. इथे मस्त चटपटीत असा हा रव्याचा पदार्थ तयार झालेला आहे. सुजी बॉल्स आपले तयार झालेले आहेत. खूप सॉफ्ट होतात हे बॉल आणि मुलं अगदी ना आवडीने खातात. सकाळची कितीही घाई असली तरी अगदी हा पदार्थ दहा ते पंधरा मिनिटात सहज तयार होतो. मुलांच्या नाश्त्यासाठी किंवा मुलांच्या मोठ्या सुट्टीसाठी किंवा छोट्या सुट्टीसाठी तुम्ही हा पदार्थ बनवून मुलांना डब्यामध्ये देऊ शकता किंवा संध्याकाळच्या गरमागरम चहासोबत देखील तुम्ही देखील हा पदार्थ खाऊ शकता. तुम्हाला माझी आजची ही सुजी बॉलची रेसिपी कशी वाटली हे मला नक्की कमेंट्सद्वारे कळवा आणि ही रेसिपी आवडली असेल तर या रेसिपीला एक लाईक नक्की करा आणि अशाच नवीन नवीन रेसिपी बघण्यासाठी Priya's Kitchen Katta ला सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन आहे त्यावर क्लिक देखील करा. म्हणजे मी ज्या वेळेला नवीन रेसिपी अपलोड करते त्यावेळेला त्याचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येतील आणि माझ्या नवीन रेसिपी देखील तुम्हाला बघता येतील.